छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी माता पूरा देवी विला नमन सेवालाल महाराज की सेवालाल महाराज की रामराव महाराज की अच्छा या पूरा देवी लोकार्पण प्रसंगी उपस्थित संपूर्ण विश्व मधे संपूर्ण विश्व में लोकप्रिय हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी का संत सेवालाल महाराज की इस पुण्य भूमि में मैं हार्दिक स्वागत करता हूं आज कार्यक्रम उपस्थित राज्यपाल सी पी राधाकृष्णन साहेब त्याचबरोबर माननीय कृषी मंत्री सिंग चव्हाण साहेब माननीय मंत्री राजीव रंजनजी आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी दुसरे आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व्यासपीठावरील सर्व माझे मंत्रीगण आणि ज्यांनी अतिशय मेहनत घेऊन हे देवीच अतिशय पवित्र कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न केला ते आपले पालकमंत्री संजय राठोडजी वेगो नंगारो वेगो नंगारो चालो पोहरा वेगो नंगारा चालो पोहरा असा आवाज देतात गावागावातून आणि तांड्या तांड्यातून लोक निघाले आणि ते इथे बंजारा समाज पूर्ण या ठिकाणी एकत्र आलाय मी बंजारा समाजाला मनापासून धन्यवाद देतो आपलं स्वागत करतो आणि इकडे महंत सगळे बसले त्या महंतांना देखील वंदन करतो आपलंही मनापासून स्वागत करतो बंजारा सामाजिक सांस्कृतिक विरासत असलेल्या नंगारा म्युझियमचं लोकार्पण आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या शुभ हस्ते झालेला आहे हा क्षण हा ऐतिहासिक दिवस आहे हा सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा असा दिवस आहे कारण हा आपल्यासाठी आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे खरं म्हणजे हे म्युझियम पाहिलंय हे पोहरादेवी बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखतो आपण खऱ्या अर्थाने आज इथं काशी उभी राहिली आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही आणि म्हणून आज जे काही इथे उभं केलेलं आहे पोरादेवीच वास्तू जी आहे तिथे सगळी बंजारा समाजाची संस्कृती परंपरा सगळं दाखवलेलं आहे खरं म्हणजे हे फार तुम्ही भाग्यवान आहात जेव्हा रामराव महाराजांनी इच्छा व्यक्त केली होती कि के आदरणीय प्रधानमंत्री महोदयानी एकदा या ठिकाणी यावं पण ते कुणाच्या नशिबात योग आला नाही तो आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नशिबात योग आला आणि आज त्याच लोकार्पण झालेला आणि म्हणून जगण्यासाठी वनवन भटकंती करणाऱ्या बंजारा समाजाला संत सेवालाल महाराजांनी जगण्याचा अधिकार दिला त्यांना जगण्याचा मार्ग दाखवला आणि हा समाज कष्टाने आणि मेहनतीनं प्रामाणिकपणे प्रगती करतोय पण या समाजाने आपली भाषा आपली संस्कृती आपली वेशभूषा जीवापलीकडे आजही सांभाळलेली आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो या समाजाचा इतिहास जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे वाडी वस्तीन या ठिकाणी वाडी वस्ती अगदी किडी मुंगीच रक्षण करा जंगल आणि पर्यावरणाचं रक्षण करा कुठलाही भेदभाव करू नका माणूस प्रेम करा सर्वांना सोबत घेऊन प्रगती करा असा संदेश संत सेवालाल महाराजांनी आपल्याला दिलेला आहे आणि म्हणून सबका साथ सबका विकास है आदरणीय मोदी जी ने तत्व स्वीकार है दुनिया के सबसे ताकतवर कहे जाने वाले अमेरिका का दिग्विजयी सफल दौरा कर मोदी जी गत सप्ताह भारत लौट आए है मुझे और हम सबको गर्व है अमेरिका के राष्ट्राध्यक्ष ऑस्ट्रेलिया जापान के प्रधानमंत्री जिस तरह हमारे प्रधानमंत्री जिसे मिल रहे थे उससे यह देखकर स्पष्ट हो गया है कि अब भारत को महाशक्ति बनने से कोई नहीं रोक सकता है जो बाइडन मोदी जी इनकी बॉन्डिंग पूरी विश्व ने देखी है इससे पता चलता है कि विश्व में हमारे देश और मोदी जी का प्रभाव कितना बड़ा है और इसलिए हमारे देश आगे बढ़ रहा है इस हम इसका हमें गर्व है हमें फख्र है हमें अभिमान है मोदी जी आप देश के गौरव के साथ मान सम्मान और देश की शान भी हो 140 करोड़ जनता को आप पर गर्व है से नरेंद्र और एम से मोदी होता है लेकिन मैं कहता हूँ से नेशन और से मिशन और नेशनल डेवलपमेंट के मिशन पर हमारे मोदी जी हैं इसका भी हमें अभिमान है मोदी जी जब प्रेरणे ने जब आशीर्वाद ने गले दोनों वर्षात राज्य जब स्पीड आला है गति आली है डबल इंजन सरकार काम विकास बुलेटच्या वेगाने पुढे जात आहे ऐतिहासिक कल्याणकारी योजनांनी राज्यातील जनतेच्या चेहऱ्यावर आनंद आणि सुख समाधान या ठिकाणी देण्याचं काम करतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत लाडके भाऊ पण आहेत लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरलेली आहे शिवराज सिंग चव्हाण जी हा पण दो करोड से ज्यादा हमारे बहिणो के खाते में तीन हफ्ते चले जा रहे हैं साढ़े चार हजार रुपए और ये योजना ये योजना विपक्ष कहते हैं कि हम बंद करेंगे लेकिन कोई भी माइकलाल हमारे बहनों की लाडली बहन योजना कभी बंद नहीं कर सकती है क्योंकि ये हमारे गोर गरीब बहनों के लिए है हमारे मोदी जी के नेतृत्व में हम इस राज्य का कारोबार कर रहे और इसलिए डबल इंजन की सरकार सभी वर्ग को न्याय देने का काम कर रहा है किसान हो माता बहने हो मेरे भाई लाडले भाई हो ज्येष्ठ हो बुजुर्ग हो सभी हो सभी लोगों को न्याय देने का काम कर रहे हैं शेत करी, करी गरीब महिला युवक या सगैना डोया समोर आम्मी काम करते आप सरकार आता लड़क सरकार है आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देतो मोदीजी महाराष्ट्रात जेव्हा येतात तेव्हा रिकामे हाताने येत नाहीत किंवा नुसतं भाषण देऊन जात नाहीत ते महाराष्ट्राला भरभरून देतात ते आमच्याकडून कामही करून घेतात आणि पाठीवर शाबासकीची थापही देतात हा त्यांचा मोठेपणा आहे परंतु त्यानंतरही विरोधक टीका करतच राहतात लेकिन मैं कहता हूँ जलने वाले जलेंगे बढ़ने वाले आगे ही बढ़ेंगे मोदी जी के नेतृत्व में हम पूरे विश्व पर राज करेंगे आणि म्हणून केवळ मुंबई नाही पुणे नाही सगळी शहर जी आहे ही विकसित झाली पाहिजे शक्तिशाली झाली पाहिजे असं आपला प्रयत्न आहे आणि म्हणून त्यासाठी प्रचंड ऊर्जा सामर्थ्या इच्छा शक्ती लागते ती आम्हाला आदरणीय मोदीजींकडून मिळते आणि अशीच ऊर्जा आणि सामर्थ्य संत सेवालाल यांच्या स्मारकामुळे देखील मिळणार आहे आणि म्हणून मी आपल्याला आपल्याला मनापासून मनापासून धन्यवाद देतो मना शुभेच्छा देतो कि आता एक मोठं काम उभं राहिलेलं आहे संजय राठोड यांनी सातत्याने प्रयत्न केला देवेंद्र जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सुरुवात झाली पण मधल्या सरकार मध्ये संजय काही पैसे मिळाले नाही पण आपलं सरकार आल्यानंतर सातशे कोटी रुपये या आपल्या प्रकल्पाला आपण दिले हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितोय आणि म्हणून मी आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देतो कि त्यांनी आणखी एक मोठं काम केलं महाराष्ट्राला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला खरं म्हणजे हे के देखील मोठा इतिहास आहे गेले अनेक वर्ष अनेक लोकांना संधी असताना देखील या मराठी भाषेला मान सन्मान गौरव करण्याचा योग त्यांना मिळाला नाही पण त्यालाही योगायोग लागतो आणि म्हणून नवीन नवीन मोठी मोठी काम नवीन नवीन निर्णय मोदीजींच्या काळात होतात भूमिपूजन ज्याचं होत त्याच लोकार्पण पण मोदीजींच्या काळात होत हा इतिहास आहे त्याला योगायोग लागतात आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून मोदीजींना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र